नमस्कार, KS DESIGNER या चॅनेलवरती आपले स्वागत आहे. आज आपण बॅकसाईड डिझाईन बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे बॅकसाईड कटिंग करून घेतलेली आहे. तर अगोदर बॅकसाईडचा हा गळा मी कट करून घेते. सिंपल पानगळ्याचा आकार मी गळ्याला इथे दिलेला आहे. गळा इथे कट करून घेतलेला आहे आणि आता ब्लाऊज पीसवरती ठेवून बॅकसाईड अगोदर रेडी करून घ्यायची आहे. तर ब्लाऊज पीसची ही सरळ बाजू आहे, सरळ बाजूकडून अस्तर ठेवले आणि इथे अगोदर गळ्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. तर इथे गळ्याला शिलाई टाकत असताना शिलाई मार्जिन अर्धा इंचमधलं अर्ध अंतर असतं तितकं अंतर सोडून ही शिलाई टाकलेली आहे. आणि आता खालच्या साईडने सुद्धा एक शिलाई टाकून घ्यायची आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून ही शिलाई टाकलेली आहे. आणि हा आतला गळा ब्लाऊज पीसचा कट करून घ्यायचा आहे. इथे छोटे छोटे कट द्यायचे आहेत आपल्याला शिलाईपर्यंत, म्हणजे गळा आपला व्यवस्थित फोल्ड केल्यावर फिनिशिंगमध्ये फोल्ड होईल. आणि आता सरळ करून घ्यायचा आहे ब्लाऊज पीस. सरळ केल्यानंतर आता परत एकदा गळ्यावरती शिलाई टाकून घ्यायची आहे. गळ्याला शिलाई टाकलेली आहे. आता खालच्या बाजूने सुद्धा परत एक शिलाई टाकून घ्यायची आहे. आता इथे ब्लाऊज पीसला व अस्तरला जोडायचा आहे आपल्याला. सर्व बाजूने शिलाई टाकून घ्यायची आहे अस्तरवरती. तर सर्व साईडने शिलाई टाकलेली आहे आणि आता हा एक्स्ट्राचा ब्लाऊज पीस कट करून घ्यायचा आहे. अस्तर बरोबर फिनिशिंगमध्ये कट करायचा आहे. सर्व कट करून झालेलं आहे आणि आता इथे टक्स टाकून घ्यायचे आहेत. अगोदर डिझाईनचा ब्लाऊज असेल की टक्स अगोदर टाकायचे नेहमी डिझाईन करायच्या अगोदर, म्हणजे नंतर प्रॉब्लेम येत नाही, कमी जास्त होत नाही गळा. तर टक्स टाकून झालेले आहेत आणि आता इथे चौकोनी पट्ट्या घेतलेल्या आहेत मी या. तर याची रुंदी बघू शकता दोन इंच आहे, दोन इंचच्या चौकोनी आहेत आणि याला दोन वेळा फोल्ड करून एक एक शिलाई टाकून घ्यायची आहे खालच्या साईडने. असे त्रिकोण बनवून घ्यायचे आहेत सर्व आणि कमी जास्त असेल तर फिनिशिंगमध्ये कटसुद्धा करून घ्यायचे आहे खालून. तर सर्व त्रिकोण बनवून घेतलेले आहे आता. आणि आता इथे गळ्याला मी थोडीशी टिक मार्क करून घेत आहे. थोडीशी वन साईडला डिझाईन टाकायची आहे. तर इथे आता अगोदर हे त्रिकोण एक एक लावून घेणार आहे.
खूप सोपी डिझाईन आहे ही आणि वेळसुद्धा जास्त लागत नाही, सिंपल अशी डिझाईन आहे. एक साईड लावून झालेली आहे आणि आता इकडची साईडसुद्धा लावायची आहे. तर दोन्ही साईड डिझाईन लावलेली आहे आणि आता याच्यावरती मी लेस लावून घेणार आहे. तर ही लेस घेतलेली आहे, जोडून घ्यायची आहे बरोबर लेस. आता इकडच्या साईडची लेस लावून घेते. या लेसच्या थोडीशी खाली ठेवली आहे ही लेस, म्हणजे वरच्या साईडने जॉईंट दिसू नये म्हणून, आणि लावून घ्यायची आहे. लेसला इथे डबल शिलाई द्यायची आहे. आता इथे खालच्या साईडने सुद्धा लेस लावत आहे मी. इथे लेस लावलेली आहे आणि आता इथे हे मणी घेतलेत मी आणि या त्रिकोणाला आता सुई दोऱ्याच्या साहाय्याने हे मणी आपल्याला सेट करून घ्यायचे आहेत. चार पदरी दोरा घेतलेला आहे, व्यवस्थित घट्ट हे मणी लावून घ्यायचे आहेत आपल्याला, निसटले नाही पाहिजे, चांगले पॅक करायचे आहेत. बरोबर टोकावरती घ्यायचे आहेत, कमी जास्त होऊ द्यायचे नाही, नाहीतर आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग व्यवस्थित दिसणार नाही. तर हे सर्व मणी आपल्याला असे करून लावून घ्यायचे आहेत. सर्व सर्व मणी लावून घेतलेले आहेत आणि आता इथे दोरी लावण्यासाठी टिकमार करून घेत आहे मी गळ्याला. आणि इथे दोरी घेतली आहे आणि हे दोन कलरमध्ये चौकोनी कपडे घेतलेले आहेत आणि याला एकावरती एक ठेवून असं दोरीला पॅक करून घ्यायचं आहे आपल्याला लटकन बनवण्यासाठी. दोन कलरमध्ये लटकन खूप छान दिसतात.
हे सुद्धा लटकन सेम बनवून घ्यायचं आहे. तर इथे दोन्ही लटकन बनवून घेतलेले आहेत आणि दोरी आता ब्लाऊजला टिक मार्क केली आहे, त्यावरती व्यवस्थित पॅक करून घ्यायची आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा. Thank you.